नमस्कार मित्रांनो, Marathi SK या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग आणि लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी खूपच आनंदाची बातमी समोर येत आहे व आता या दोन्ही मालिकांमध्ये आपल्याला एक ट्विस्ट बघायला मिळणार आहे. म्हणजेच नेमकं काय, म्हणजेच आपल्याला आता या दोन्ही मालिकांमध्ये लग्न सोहळे पाहायला मिळणार आहेत आणि आताच याचा एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायली आणि अर्जुनचा लग्न सोहळा, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये nandini आणि पार्थ यांचा लग्न सोहळा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या दोन्ही मालिकेच्या नायिका सायली आणि nandini या प्रेक्षकांना लग्नाचे आमंत्रण देत आहेत व तसंच ते या प्रोमोमध्ये म्हणत आहेत की माझं लग्न होतंय, तर सायलीही म्हणते की माझंही लग्न आहे. त्यानंतर दोघीही म्हणताना दिसत आहेत की स्वर्गातच बांधल्या जातात लग्नाच्या गाठी. पहा कशी जुळतात आमची नाती, असा काहीसा तर हा प्रोमो आहे. त्यामुळे 27 जानेवारीपासून या दोन्ही मालिकांमध्ये लग्न सोहळ्यांचे एपिसोड दाखवले जाणार आहेत. त्यामुळेच आता ठरलं तर मग आता या मालिकेमध्ये आपल्याला sayli Arjun आणि लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये nandini आणि पार्थ यांचा लग्न सोहळा पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या दोन्ही मालिकेमधील लग्न सोहळे पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला comment बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Marathi SK या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.